नमस्कार मैत्रिणींनो, SakhiCollectionMarathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, 5 वर्षाच्या मुलीचं परकं पोलकं शिवायचं आहे आपल्याला. तर मी जेवढं लागते तेवढं कापड कट करून घेतलेलं आहे. आता इथं 2 मीटर मी खणाचं कापड घेतलेलं आहे आणि 1.5 मीटर अस्तर घेतलेलं आहे. आता मला वरचं पोलकं म्हणजे आपल्याला टॉप शिवायचा आहे किंवा ब्लाऊज म्हणा, तर मी याची उंची घेतलेली आहे 10 इंच आणि याला शोल्डर घेतलेला आहे 4.5 आणि मोंडा पण 4.5 इंच घेतला आहे. छातीचं माप घेतलेलं आहे 5 वर्षाचे आहे म्हणून 24 इंच घेतलेलं आहे पूर्ण. तर 24 इंचाचा चौथा भाग मी 6 इंच घेऊन आता अशी मार्किंग करून कटिंग करून घेते. त्यानंतर आपल्याला जे खणाचं कापड आहे ते पण मी व्यवस्थित कट केलेलं आहे, ते पण लागतं तेवढंच मी कट करून व्यवस्थित घेतलेलं आहे. तर 3 इंचाचा मी गळा घेतलेला आहे आणि रुंदी 2 इंच घेऊन आता ही अशी दोन्ही साईडची म्हणजे मागची आणि पुढची दोन्ही भाग मी एकत्र कट केलेले आहेत. जेवढं पाहिजे तेवढं आता मी हे खणाचं कापड कट करून घेते. आता हे खालचं जे बॉर्डर आहे खणाची, ती बॉर्डरच आपली मेन असती, त्यावर ते सगळं आपला शो असतो, म्हणून मी तो खालच्या साईडला म्हणजे कमरेच्या साईडला मी घेणार आहे आणि त्याला डिझाईन करायची आहे. आता इथं मला फ्रिल बनवायची आहे खाली, म्हणून मी 4 इंच उंचीची एक पट्टी काढून घेते आणि जेवढं कापड आहे तेवढ्या कापडावर घेतलेली आहे.
आता ही 4 इंचाची बॉर्डर मला फ्रिल करायची म्हणून मी पट्टी काढून घेते.
आता आपल्याला काय करायचं आहे, ही बॉर्डर बघा कुठं जोडायची आहे दाखवते मी तुम्हाला. तर ही डबल फोल्ड करून घ्यायची ही बॉर्डर आणि इथं अशी फ्रिल तयार करून आपल्याला लावायची आहे. त्यानंतर आता आपल्याला पोलकं म्हणजेच खालचं परकल तो शिवायचा आहे, तो त्याची मी उंची घेतलेली आहे बघा 17 इंच. तर 17 इंच घेतली तर आपल्याला 2 इंचाची बेल्ट काढायची म्हणून 15 इंच घ्यायची आणि 1 इंच शिलाई वाढवायची, शिलाई मार्जिन घ्यायची. आणि जेवढा कपडा आहे तो 2 मीटराचा तेवढी मी त्याची रुंदी घेतलेली आहे. आणि ही बॉर्डर आपण त्या खणाचीच लावायची म्हणून मी ही बॉर्डर तयार काढून घेते. आता 10 ते 11 इंचाची कंबर तयार करायची आपल्याला. आता हे थोडा थोडा खणाचा जो कपडा आहे तो पण घ्यायचा, म्हणजे आपल्या शिलाईमध्ये जातो तो कपडा. आता आपण काय करूयात, शिवायला घेऊयात. आता इथं पहिले आपण परकर शिवून घेऊयात. तर मी बघा अस्तर आहे त्या अस्तर सोबतच जोडून घेते आणि अशा प्लेट टाकून घ्यायच्यात आहेत आपल्याला. आता ह्या परकरच्या एकसारख्या प्लेट येऊ द्यायच्या. आणि आता ह्या प्लेट मी एकच बाजूला घेत आहे बघा, कारण त्यानं फिनिशिंग खूप छान दिसते. आता इथं बघा किती तयार झाली, 10 ते 11 इंच आपल्याला कंबर घ्यायची म्हणून 10 ते 11 इंचापर्यंत आपण ह्या प्लेट टाकून घेतलेल्या आहेत पूर्ण कापडाच्या.
आणि दोन्ही साईडच्या बाजूच्या आपल्याला जी कापड आहे ते आपल्याला फोल्ड करून त्यावरती शिलाई मारायच्यात. आणि आता हे कापड आता आपल्याला बेल्टसाठी तयार करायचं आहे, तर ते बेल्ट आता तयार करून घेऊयात आपण. आता इथं आपल्याला हे कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे म्हणून मी सोडते थोडासा.
काय
आणि आता हे पूर्ण अटॅच करून घ्यायचं.
ठेवून दे, ठेवून दे,
आता हे पूर्ण बेल्ट आपण लावून घेतलेली आहे. आता या साईडला पण थोडासा कपडा सोडून घ्यायचा आपल्याला फोल्ड करायसाठी.
दूध दे
आणि आता ह्या दोन्ही बाजू आपण शिवून घेऊयात उरलेल्या.
लवकर.
आता शिवल्यानंतर आपल्याला हे बेल्ट आता अशी फोल्ड करून परत शिवायची आहे.
काय
आता बघा ही बरोबर आपण दुमडून घेऊयात आणि यावरती शिलाई मारून घेऊयात. एक 6 महिन्याच्या बाळाचा पण मी शिवलेला आहे याच कापडाचा. तर दोघी बहिणींसाठी मी हे परकर पोलकं शिवलेलं आहे बघा. आपल्याला ही सुरतवरून ऑर्डर आली होती. आता ही पूर्ण बेल्ट आपण डबल स्टिच करून घेऊयात, म्हणजे 2 शिलाई मारून घ्यायच्या त्यावरती, म्हणजे ते व्यवस्थित शिलाई मारून होती आणि छान पण दिसतं. आता आपण शेवटची फिटिंग करून घेऊयात. तर हे चारही कापड आपले एकसारखे आतमध्ये आले पाहिजे आणि थोडासा जो दुमडलेला कपडा आहे तो सोडून आपल्याला मग फिटिंग करून घ्यायची. म्हणजे कमरेला एखाद्या वेळेस फिट्ट वगैरे झाला तर ते आपल्याला कमरेमध्ये घालायला सोपं जातं, म्हणून मी ते थोडासा कपडा सोडून शिलाई मारून घेते. आणि तर 2 शिलाई मारून घ्यायच्या. आणि आपलं हे आता परकर झालेलं आहे परक्या पोलक्यामधलं. बघा कसं वाटलं. आता आपण काय करूयात, वरचं पोलकं तयार करूयात, म्हणजेच आपला ब्लाऊज किंवा याला स्कर्ट म्हणलं तरी चालतं, टॉप म्हणलं तरी चालतं स्कर्टवरचा. आता हे बघा मी सरळ कापड ठेवलेलं आहे खणाचं आणि त्यावरती हे अस्तर ठेवून मी जे खालची काठ आहे त्याबरोबर ठेवून मी शिलाई मारून घेते.
बंदर
आता ही शोल्डरची साईड आपल्याला शिलाई मारून घ्यायची नाही
हम पकड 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 अक्कड बुक्कड बंबड बो दोरे.
आणि गळा वगैरे सगळा एकसाथ आपण स्टिच करून घेणार आहोत. आता उरलेलं कापड कट करून घ्यायचं आणि थोडे थोडे टक्स लावून घ्यायचे, याला कट लावून घ्यायचे. त्यानंतर काय करायचं आपल्याला हे आता सरळ करून घ्यायचं.
आणि सरळ करून घेतल्यानंतर आता हे पूर्ण अस्तर मी शिलाई मारून घेते. आता हे पाठीमागचा भाग असल्यामुळे मी पाठीमागे प्लेट टाकून घेणार आहे, कारण पाठीमागचा भाग कधी पण उचलतो, त्यामुळे प्लेट टाकलेल्या व्यवस्थित राहतात.
मम्मी मला तू.
आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ही फ्रिल तयार करायची आहे आणि लावायची आहे. आता इथे फ्रिल मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे कापड आणि बंद बाजू सोडून दुसऱ्या बाजूला मी फ्रिल तयार करायला घेतलेली आहे बघा, खालच्या कापडावरती ठेवून. आता एक सारखी प्लेट टाकून आपल्याला ही फ्रिल तयार करायची आहे. उरलेलं कापड कट करून घ्यायचं आणि याला एक दापटीप टाकून घ्यायची. आता ही मी दोन्ही बाजूला अशी फ्रिल तयार करून घेणार आहे, म्हणजे मागची बाजू आणि समोरची बाजू. दोन्ही बाजूला झाल्यानंतर आपल्याला वरती बंद तयार करायचे आहेत लावायला, तर ते मी बंद तयार करून घेत आहे बघा. असे 4 बंद तयार करायचे आहेत आपल्याला बांधण्यासाठी. तर ते चारही बंद मी आता तयार करून घेते. तर हे चारही बंद तयार करून मी बघा अशा प्रकारे स्टिच करून घेतलेले आहेत वरती. आणि आता आपल्याला शेवटची फिटिंग करायची आहे. तर ते फिटिंग करण्याच्या अगोदर मी काय करते, ते एक फूल तयार करून फूल लावते तिथं समोरच्या भागाला, म्हणजे छान दिसतं आणि शो पण येतो. तर अशा प्रकारे मी बघा चौकोनी कपडा घेतलेला आहे आणि तो एक साईड मी पहिले शिवून घेते, मग त्याला सरळ करून घ्यायचं. आणि सरळ करून घेतल्यानंतर आता त्या दोन्ही बाजू आपल्याला आतमधल्या साईडला फोल्ड करून शिवून घ्यायच्या. आता हे फूल जास्त मोठं वाटतंय तर थोडंसं कट करून घ्यायचं किंवा जास्त कपडा आतमध्ये सोडून आपल्याला त्यावरती शिलाई मारून घ्यायची. आता हे दोन्ही बाजू आपल्याला बंद करायच्या आहेत, कारण हे वरती फूल लावायचे म्हणून आपल्याला एकही बाजू अशी शिलाईची सोडायची नाही. आणि त्यावरती आता अशा प्रकारे आपल्याला इथं फूल तयार करून लावायचं आहे.
घातल्यावर उजव्या बाजूला येईल असं मी फूल तयार करून लावलेलं आहे. याला नंतर एक शो बटन लावते, आता माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. आणि आता काय करायचं आहे, फिटिंग करायची. तर पहिले सरळ बाजूला फिटिंग करून घेते. जशी आपण ब्लाऊजला पहिले फिनिशिंग लाईन देतो तशीच ही फिनिशिंग घ्यायची, म्हणजे धागे निघत नाहीत. आता हे दोन्ही साईडला आपल्याला अशीच फिटिंग करून घ्यायची आहे. आता कमरेचा भाग थोडा बेल्टमुळे कमी झाला आहे आणि समोरचा भाग जास्त झाला आहे, तर तो भाग आपला आतमधल्या साईडला सोडून व्यवस्थित फिटिंग करून घ्यायची आहे. आणि हे बंद असे बांधून घेतले बघा मी. खूप सुंदर असा आपल्या पोलक्याला आकार आलेला आहे आणि दिसायलाही खूप सुंदर असं आपलं पोलकं तयार झालेलं आहे. आता याला शेवटची फिटिंग करून घ्यायची. 12 इंचाची आपल्याला आता इथं मापं टाकायची आहे. 24 इंचाची छाती आहे. डबल फोल्ड केल्यामुळे 12 इंचावरती मार्किंग करून व्यवस्थित फिटिंग करून घ्यायची आहे. आणि फिटिंग करते वेळेस 2 शिलाई मारून घ्यायच्या. आता ही दुसरी लाईन, तर दुसऱ्या बाजूलाही 2-2 शिलाई मारून घ्यायच्या आहेत. आता मला काय करायचं आहे, या परक्या पोलक्यावर एक बेल्ट तयार करायचा आहे, म्हणजे हेअर बेल्ट लावायचा आहे. तर ते हेअर बेल्ट पण मला ह्या खणाचाच शिवायचा आहे, ते पण मी दाखवते, म्हणजे व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. अशा प्रकारे आपलं हे पोलकं तयार झालेलं आहे. आता परकर आणि पोलकं दोन्ही तयार झालेत. आता आपल्याला राहिला आहे बेल्ट करायचा, तर तो बेल्ट कशा प्रकारे करायचा हे पहा. असा चौकोनी कपडा घेतला आहे मी आणि तो कपडा आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. तर हा कपडा मी याची उंची घेतलेली आहे बघा, रुंदी घेतलेली आहे 4 इंच आणि उंची जेवढा आपल्याला लागतो तेवढं घेतलेलं आहे. म्हणजे मी पूर्ण उंची म्हणजे त्या बेल्टचा पूर्ण आकार घ्यायचा आहे मला 20 इंचावर, तर मी हे 10 इंचाचा पूर्ण बेल्ट अर्धा घेतलेला आहे आणि अर्धा आपल्याला इलॅस्टिक टाकून लावायचा आहे, म्हणून मी तो थोडा जास्त घेणार आहे इलॅस्टिकसाठी. तर हे मी जे 6 महिन्याचा बाळाचा बेल्ट होता तो बेल्ट मी हा तयार करून घेत आहे. तर हे दाखवते मी तुम्हाला, कारण त्याचा व्हिडिओ व्यवस्थित झालेला नव्हता म्हणून मी तो बेल्ट दाखवलेला नाही आहे तुम्हाला. हे 6 महिन्याचा आहे, तर याची मी पूर्ण बेल्टची पूर्ण आकार घेतलेला आहे 12 इंच. तर तुम्ही 5 वर्षाचा जर तुम्ही पलको तयार करत असतील तर तुम्ही त्याची 20 इंच पूर्ण घेर घ्या, 10 इंचाचा बेल्ट करा आणि 10 इंच इलॅस्टिकला घालवा. आणि अशा प्रकारे एक आपण कापड तयार करून व्यवस्थित त्यामध्ये इलॅस्टिक टाकून ही बेल्ट तयार करून घेतलेली आहे बघा. आणि तो आतमध्ये असा व्यवस्थित टाकून तो त्यावरती पण व्यवस्थित स्टिच करून घ्यायचा आणि वरती एक फूल तयार करून घ्यायचा आहे लावायसाठी. अशा प्रकारे आपलं हे पूर्ण बेल्ट परकं पोलकं तयार झालेलं आहे. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. काही समजलं नसेल तर त्यावर पण कमेंट करून सांगा. धन्यवाद.